शिवजयंतीच्या निमित्तानं कोणत्याही मंचावर तुम्ही भाषण द्यायला जेव्हा उभा राहाल तेव्हा भाषणाची सुरुवात या चार ओळींनी करा. त्या ओळी अशा असतील की रणभूमीवर आग फेकतो जणू तोफेचा गोळा, शत्रूलाही धडकी भरवतो शिवबाचा मावळा. महाराष्ट्र भूमीत जन्म घेतला अभिमान उरी आगळा, शिवचरणांशी निष्ठा अर्पितो हा शिवबाचा मावळा. नर्मदा ते हिंदी महासागर एवढ्या विशाल प्रदेशावर लोककल्याणकारी र-, स्वराज्याचं स्वप्न आपल्या उराशी बाळगणारे आणि यासाठी परकीय शक्तींना सुद्धा पायदळी तोडवणारे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले. अपार संकटाशी दोन हात करून या महाराष्ट्राच्या भूमीसाठी दोन छत्रपती घडवणाऱ्या राजमाता राष्ट्रमाता आईसाहेब जिजाऊ. सह्याद्रीच्या कडे कपारीमध्ये निर्माण झालेल्या स्वराज्याच्या सीमा या हिंदुस्थानाच्या भूमीमध्ये चौफेर पसरवणारे कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज. शिवरायांनी निर्माण केलेल्या स्वराज्याच्या सीमा चौफेर वाढवत या मातीसाठी शेवटचा श्वास आणि रक्ताचा शेवटचा थेंब खर्ची घालून आत्मबलिदान देणारे स्वराज्यवीर स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज. आणि सकल मानवजातीच्या कल्याणासाठी ज्या ज्या महामातांनी महामानवांनी व्यापक लढा उभा केला त्या सर्व महामा महामातांना महामानवांना आपल्या टाळ्यांच्या गजरामध्ये प्रथमतः त्रिवार वंदन. सन्माननीय मंच, मंचावर स्थानापन्न असणारे सर्व अतिथीगणाची आपण नावे घ्यावीत आणि समोर उपस्थित वडीलधारे माता भगिनी बांधव, तुम्हा सर्वांना माझा सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय.